नमस्कार, मी सौ शिल्पा विजय सावजी, वय 74, राहणार नागपूर. अनुराधाताई, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थांनी लिहिलेले, कळकळीने लिहिलेले मनाचे श्लोक घरोघरी सानथोरांपर्यंत पोहोचविण्याचे पवित्र समाजकार्य आपण करीत आहात. रसाळ भाषा, सुंदर भावार्थ आणि अभिनययुक्त सोप्या भाषेत समजवून देणे हेच आहे आपले वैशिष्ट्य. राममय जीवन करण्यासाठी एकच रामबाण उपाय म्हणजे रामसंकीर्तन. त्यासाठी श्लोक 67. घनश्याम हा राम लावण्यरूपी, महाधीर गंभीर पूर्ण प्रतापी, करी संकटी सेवकाचा कुडावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा, जय जय रघुवीर समर्थ. घनश्याम म्हणजे लावण्यरूपी कृष्ण सावळा, तर राम म्हणजे मूर्तिमंत मदनाचा पुतळा. मेघाप्रमाणे सावळे राम सांगतात, जीवनी नका मानू वर्णभेद, पुरुषार्थाने घडतो माणूस, हाच देती संदेश. वीर धीर महापराक्रमी श्री प्रभू श्रीराम मर्यादा पुरुषोत्तम राम होते. बालपणीच 11 विकरा बलाढ्य राक्षसांचा त्या वध करून त्यांनी यज्ञयागादी कर्माचे रक्षण केले. वनवासात असताना भक्त अहिल्याचा उद्धार केला. बलाढ्य अशा रावणाचा वध करून सगळ्या जनता जनार्दनाला सुखविले. विभीषणाला लंकेचे राज्य दिले, हनुमंताला चिरंजीवित्वाचे वरदान दिले. सीता त्यागाच्या कठोर प्रसंगी ते अतिशय स्थितप्रज्ञ होते, कुठेही डळमळले नाही. शीतोष्ण समदुःखेषु असे प्रभू श्रीराम आणि त्यांचे हे पवित्र पावन रामनाम पहाटे पहाटे घ्यावे असे श्री समर्थ म्हणतात. कारण पहाटेची वेळा ही पवित्र, मंगल, शुद्ध आणि शांत असते. आपणही प्रसन्न प्रफुल्लित असतो. <clears throat> अशा वेळी एकाग्र चित्ताने घेतलेले प्रभू श्रीरामांचे नाम रामापदी पोहोचते आणि आपल्या आयुष्यातील सगळ्या अडीअडचणी दूर होतात. जीवन आनंदमय होते, राममय होते. आपल्या आई आजी देखील पहाटे भोपळ्या खाऊन गाऊन भगवंताला आळवीत असत. चला तर मग आपणही आपला उद्धार करण्यासाठी गाऊया. राम नाम धरा कंठी, पाप जाय उठा उठी, उठा उठी जाई पाप, जाय उठा उठी, राम नाम धरा कंठी. जय श्रीराम.